बांग्लादेशातील हिंसाचाराचे सूत्रधार चीन आणि पाकिस्तान असण्याची शक्यता वर्तवली जाते. भारत विरोधी घटकांना सत्तेत आणण्यासाठीचा हा डाव असल्याची शक्यता आहे. भारतद्वेष्ट्या बांग्लादेशी जमाते इस्लामीच्या सहभागामुळे ही चर्चा जोर धरू लागलेली आहे. जमाते इस्लामीची इस्लामी छात्र शिबिर संघटना हिंसाचारामध्ये आघाडीवरती बघायला मिळालेली होती. भारतीय गुप्तचर यंत्रणेला भारताविरोधातील कटाचा संशय वाटतोय, तर bangladesh नॅशनलिस्ट पार्टीच्या खलिदा जियांच्या तुरुंगातनं सुटकेची शक्यता वर्तवली जाते. बांग्लादेशी हिंदू आणि अवामी लीगच्या नेत्यांच्या हत्या प्रकरणी त्या गजाआड आहेत. भारत विरोधी कट्टरपंथी भूमिकेसाठी खलिदा यांची ओळख राहिलेली आहे. याशिवाय बांग्लादेशच्या पंतप्रधान पदासाठी तारिक रहमान यांचं नाव आपल्याला आघाडीवरती बघायला मिळतंय. आणि याच विषयी प्रतिक्रियेसाठी निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सध्या आपल्यासोबत आहेत. सतीशजी, बांग्लादेशमधनं समोर येणाऱ्या या सगळ्या घडामोडी आणि त्या पार्श्वभूमीवरती गुप्तचर यंत्रणांनी व्यक्त केलेला मोठा संशय कसं बघायचं या सगळ्याकडे? काही तांत्रिक कारणांमुळे सतीश ढगे यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे.